श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, गणपती बाप्पांचे आगमन तर होणारच आहे, त्यासाठी आपली मोदकांची तयारी देखील व्हायला हवी, हो की नाही? तर ही रेसिपी तुम्हाला मदत करेल. हे मोदक जे आहेत ते खुसखुशीत होणारे पारंपरिक तळणीचे मोदक आहेत. आपण बघूया काय काय साहित्य आणि कृती लागते ते. घरच्या उपलब्ध कमीत कमी साहित्यात होणारे हे मोदक आहे. सारणासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी गूळ, 1 वाटी शेंगदाणे आणि 1 वाटी खोबरं किस. खोबरं किस म्हणजे आपण ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्याचे साला काढून आपण त्याला खवून घेतलेलं आहे. एका पॅनमध्ये आपल्याला हे खोबरं घेऊन घ्यायचं आहे आणि ते परतून घ्यायचं आहे. त्या ओलं खोबरं असल्यामुळे त्याच्यामध्ये असणारं मॉइश्चर आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. खोबरं परतून झालं की आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत गूळ आणि मस्त याला एकत्र करून घेऊया. बघा अशा पद्धतीने छान. आणि हे खूप पारंपरिक पद्धती म्हणजे आजीच्या काळापासून बनणारे हे मोदक आहे. म्हणजे मी तरी माझ्या आजीच्या काळापासून, आजी, त्यांची आजी अशा तेव्हापासून हे मोदक बघते. घरगुती झटपट होणारे हे मोदक आहे. बघा असं छान आपण एकजीव करून घ्यायचं आहे त्याला. आणि कसं पारंपरिक आपल्या पदार्थांमध्ये ना सर्व प्रोटीन्स आणि विटॅमिन्स आणि मिनरल्स होते. आता आपण ह्याच्यामध्ये जे जायफळ किसून घालतोय ना, त्याच्यामध्ये पण जायफळामध्ये B12 खूप छान पद्धतीने, म्हणून आपण त्याच्यात जायफळ घातलेलं आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये वेलची पूड घालते, म्हणजे त्यांनी एक छान अशी चव येईल. आणि आपण छान एकत्र बघा सारण बघा किती छान रंग आलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आपण घातलं थोडीशी चारोळी आणि शेवटी आपण घालूया त्याच्यामध्ये दाण्याचा कूट आणि हे छान परतून घेऊया. आणि जसं परतून झालं की आपण याची एक वाफ काढून घेऊया आणि आपलं सारण रेडी आहे. आपण याला थोडा वेळ थंड करायला देखील ठेवूया. हे झालं की आपण करूया मोदकाच्या पारीची तयारी. घरच्या साहित्यात होणारं हे मोदक आहे. बघा झालं आपलं, आपण याला थंड होऊ देऊया. आपण घेतले कणिक आपल्या घरी सर्वांची असतेच, त्याच्यामध्ये घातले आपण 2 चमचे रवा, कारण थोडी जी मोदकाची पारी ना ती जरा खरपूस खुसखुशीत व्हावी म्हणून. त्याच्यात आपण घातलेलं आहे थोडं तेल आणि याचा छान आपण घट्ट एक सर गोळा तयार करून घेऊया. बघा अशा प्रकारे मस्त याला आधी आपण मिक्स करून घेऊया, रवा, तेल आणि कणिक, आणि छान याचा आपण घट्ट असा गोळा तयार करून घेऊया. बघा आपला ऑलमोस्ट गोळा रेडी आहे. छान मळून घेऊया. मस्त झालेला आहे की नाही? <clears throat> कणकेचं पीठ छान असं घट्टसर मळलेलं आहे. आता आपण करूया मोदकाची तयारी. त्याच्यासाठी आपण घेऊया एक छोटा गोळा घेऊया आणि त्याचे आपण हातानेच, कारण पारंपरिक मोदक आहे ते, हातानेच आपण त्याला छान अशी त्याची पारी तयार करूया. त्याच्यामध्ये आपण ते सारण भरलेलं आहे आणि बघा असं आपण एक जवळजवळ घेऊन असे मोदक त्याचे करून घेऊया. बघा किती छान जमलेले आहेत हे मोदक.
अशा प्रकारे बघा असं छान झालं. आणखी एक मोदक करून घेऊया. बघा 2 तर तयार आहे, आपल्याला पूर्ण 21 मोदक करायचे आहेत. बघा असं छान व्यवस्थित जवळजवळ घेऊन, ही पारंपरिक पद्धत आहे जसं मी तुम्हाला सांगतच आहे या व्हिडिओवर. आणि छान आपण व्यवस्थित असे मोदक करून घेणार आहोत. घरगुती दर चतुर्थीला तर हे आपण मोदक करूच शकतो आणि बाप्पांसाठी तर बापरे विषयच नाही. 21 मोदक तर कसे झटपट होऊन जातात. बघा अशा प्रकारे एका हाताने लगेच असा पारी अशी अशी करून आपल्याला करायचं आणि खाली हातावर ठेवून आपल्याला त्याचा एक छान बुडाशी गोल आकार होऊन जाईल. बघा आपण पीठ लावलेलं आहे कारण एक छान त्याचं वरचं टोक द्यायसाठी. आणि बघा आपले 4 मोदक झालेले आहेत, आपले 21 मोदक झालेले आहेत. आता थोडं सारण उरलेलं आहे तर आपण त्याची पुरी देखील करून घेऊया. आपण एक छोटी पोळी लाटली आहे, त्याच्यामध्ये ते सारण घालूया आणि त्या छोट्या पोळीवर बघा मस्त झालेली आहे पोळी आणि त्याच्यात सारण देखील भरलेलं आहे. थोडंसं पाण्याचा हात लावलेला आहे आपण त्याच्यावर. आपण काय करूया की आणखी एक छोटी पोळी लाटलेली पोळी ती ठेवूया आणि असं दाबून घेऊया आणि त्याला छान असं आपला तो जो करंजीचा जो असतो ना सर्कल, त्याने आपण असा कापून घेऊया. बघा मस्त छान बघा पोळी पण आपली एक पुरी रेडी झालेली आहे. त्याच सारणाची जे आपण सारण केलेलं होतं मस्त हेल्दी असं आहे. जर आपण त्या नजरेने जरी बघितलं ना तर हे जे सारण आहे ते खूप हेल्दी आहे. खोबरं आहे, दाण्याचा कूट आहे, गूळ तर आहेच, चारोळी म्हणा किंवा जसं मी सांगितलं आपल्या जायफळामध्ये B12चं सत्व आहे. तर हा एकदम हेल्दी प्रकार आहे, कारण पारंपरिक लोकांना ह्या गोष्टी पहिलेच माहिती होत्या, आपण तर आताच शिकतो आहे. बघा अशी आपली ही पण एक पुरी रेडी झालेली आहे. आपल्याला हे सर्व ना तळून घ्यायचं आहे, याला पण आपण एक छान काप करून घेऊया आणि आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. चला आता आपण तळण्याची तयारी करूया. ऑलमोस्ट झालेली आहे, आपण मोदक सोडलेले आहे तेलामध्ये. आपल्याला हे मोदक छान कमी आचेवर छान तळून घ्यायचे आहेत, मस्त सोनेरी होतपर्यंत. आणि थोडा वेळ लागेल हे तळायला, पण आपल्याला छान असे तळून घ्यायचे कमी आचेवर. बघा थोडं आपल्याला तेल पण घालायचं आहे असं वरून आणि छान आपल्याला हलवत सुद्धा राहायचे आहेत, कारण असं नको व्हायला की मोदक जास्तच शिजल्या गेले किंवा कोणतं मोदक कमी लाईक कच्चं राहिलं. बघा असे छान सोनेरी मोदक होते आहेत. बघा किती छान होत आहे की नाही. बघा झटपट होणारी ही मोदकाची रेसिपी आहे. दर बघा झालेले आपले मोदक बघ किती छान सोनेरी दिसत आहेत, हो की नाही. आणि आपण हे काढून घेऊया आणि बाकी पूर्ण आपण मोदक असेच तळून घेणार आहोत. हे झालेलं आपण पुरी देखील टाकलेली आहे त्याच सारणाची. आणि बघा ही पण थोडी फुलेल, जास्त फुलणार नाही. बघा छान वावाचरी फुललेली आहे.
आपण हिला पण छान मस्त झालेली हिला आपण काढून घेऊया. दुसरी पुरी घातलेली आहे, तिला पण छान तळून घेऊया. झटपट होणारी ही मोदकाची रेसिपी आहे. आणि हे झालं की आपण बघा असं आपल्याला पुरीवर तेल म्हणजे केली तर आपल्याला टाकायचंच आहे त्याच्यावर असं तेल अशा प्रकारे. आणि आपण बाकीचे राहिलेले मोदक तळून घेऊया. अशा प्रकारे आपले मस्त खमंग होणारे तळणीचे पारंपरिक मोदक रेडी आहे. तुम्ही पण ही रेसिपी करून बघा, कशी वाटली तर सांगा. आवडल्यास लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.